ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग क्रमांक 5 पिरजादे प्लॉटमध्ये रस्ते कामात घोटाळा, 4 दिवसात रस्ता करा अन्यथा बेमुदत ठिय्या आंदोलनाचा सादिक पठाण यांचा इशारा. प्रभाग क्रमांक 5 पिरजादे प्लॉटमधील रस्ते कामात घोटाळा झाल्याचं काही पुरावे महानगरपालिका बांधकाम विभागाकडे आम्ही मिरजकर ग्रुपने सादर केली होती. पण बांधकाम विभागाचे मुख्य अधिकारी भगवान पांडव हे ठेकेदार रमेश कांबळेला पाठीशी घालत असल्याचा आरोप आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिकभाई पठाण यांनी केलाय.
दरम्यान पांडव यांना 4 वेळा निवेदन देऊनही त्यांनी एक वेळ पण आपली बाजू मांडली नाही, म्हणून ठेकेदार रमेश कांबळे सोबत काही देणं घेणं ठरलं आहे का, अशी त्यांनी शंका उपस्थित केली. जर बांधकाम विभागाने आपली कामगिरी योग्यरित्या पार पाडली असती तर 4 निवेदन देऊनपैकी एक वेळ तर आपली बाजू मांडली असती, असा आरोप सादिक पठाण यांनी केला. सदर विषयी मिरजेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे तक्रार केली आहे. उपायुक्त यांनी कारवाई करू असं आश्वासन दिलं आहे, पण सोमवारपर्यंत सदर विषय मार्गी लागून रस्ता न झाल्यास बेमुदत ठिय्या आंदोलन करू असा इशारा सादिक पठाण यांनी दिला आहे.
मागील काही दिवसापूर्वी आम्ही प्रभाग क्रमांक 5 पिरजाद प्लॉट गल्ली नंबर 6मध्ये रस्ते कामात काहीतरी घोटाळा झाला असल्याचा संशय म्हणून महानगरपालिकेला नगररचना विभागाला व उपायुक्त मॅडमना 3 ते 4 वेळा निवेदन सादर केले होते, परंतु एकदासुद्धा त्या निवेदनाची आम्हाला माहिती म्हणजे त्यांची बाजू मांडण्यात आलेली नाही आहे. नगररचनाचे अधिकारी पांडव साहेबांना वारंवार विनंती केली की आम्हाला वर्क ऑर्डर व एस्टिमेटनुसार काम झालेले आहे का नाही हे आम्हाला सदर ठिकाणी येऊन दाखवावे, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिलेली आहेत. या कामात बहुतेक त्यांची बी काय तर साठगाठ आहे का आता संशय निर्माण झालेला आहे. म्हणून पुढील 4 दिवसात म्हणजे मंगळवार पतूर हा विषय मार्गी नाही लागल्यास महानगरपालिकेच्या गेटच्या बाहेर बेमुदत हे आंदोलन करणार आहोत. याची कृपया नगररचनाचे अधिकारी आणि उपायुक्त मॅडमचो यांनी नोंद घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.